नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Antaranga Kavita या यूट्यूब चॅनलवरून मी कवयित्री सो अलका शिंदे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आजच्या कवितेचा विषय आहे माहेर. ज्येष्ठ कवी ग.दि माडगूळकर यांची अतिशय सुंदर अशी मार्मिक शब्दात मांडलेली ही कविता आज मी तुमच्यापुढे सादर करीत आहे. तर ऐकूयात कविता माहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापांनो, काय सांगू रे बापांनो, तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा.